नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मुरंबा या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता तिघंजण घरी आलेले असतात, परंतु दरवाजा कोणी उघडा ठेवला असं विचार करतात. तेवढ्यातच आता माही आणि नयना वरच्या रूममध्ये पळतात आणि आजीसुद्धा तिथे वरती येतात. आता माही पाठमोरी उभी असते म्हणून ते हळूहळू पुढे जातात. त्यानंतर मात्र आता माहीला ते हात लावणार, इतक्यातच माही आपल्या तोंडाला खूप पावडर लावून घेते आणि त्यानंतर माही आता वळून आजीकडे बघणार, तेवढ्यातच तिथे नयना येते आणि आजीच्या तोंडावर बेडशीट टाकते. त्यानंतर मात्र दोघेही तिथून पळून जातात आणि आजी आरडाओरडा करू लागतात. त्यांच्या आवाजाने मात्र आता अक्षय आणि शशिकांत तिथे पोहोचतात. तेव्हा मात्र आजी अक्षयला सांगते की मला असं वाटलं की इथे रमा होती आणि त्यामुळे आता शशिकांतला वाटतं की आईने नक्की रमाला म्हणजे माहीला पाहिलं तर नाही ना. दुसरीकडे आता माही नयनाचे आभार मानू लागते. येणाऱ्या भागात आपण बघणार होतो की बाईक बघून आता माही त्या बाईकवर बसण्याची तिला फार इच्छा होते म्हणून ती लगेचच त्या बाईकवर बसते, परंतु तिथे खाली अभि बसलेला असतो आणि तो बाईक पुसत असतो आणि तेवढ्यात त्याची नजर वरती जाते आणि त्याला माही दिसते आणि माहीला बघून त्याला खूपच मोठा धक्का बसतो आणि तो जोरात रमा असा आवाज देतो. त्यानंतर मात्र आता माहीसुद्धा खूप घाबरते. दुसरीकडे आजीची तब्येत बरी नसते म्हणून अक्षय मात्र आता आजीला रूममध्ये घेऊन झोपण्यासाठी तिला बेडवर बसायला सांगतो आणि आजी आता झोपणारच असते. तेवढ्यात अक्षय म्हणतो की मी आता खिडकी पण नीट लावून घेतो. त्यानंतर मात्र तिथे आता माही लपलेली असते आणि तो पडद्याला हातच लावणार असतो आणि माही मात्र खूपच घाबरलेली असते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.